नमस्कार. अक्कलकोटच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या संजीवनी व्हट्टे यांची पोलीस निरीक्षकपदी निवड. सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात त्या पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवा बजावत आहेत. नुकताच त्यांची सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून निवड झाली आहे. संजीवनी व्हट्टे या मूळच्या अक्कलकोट तालुक्यातील करजगी या गावच्या कन्या आहेत. महाविद्यालयीन शिक्षण करजगी येथे पूर्ण झाले असून त्यानंतर ग्रॅज्युएशन शिक्षण मुरुम येथे पूर्ण करून पुढील पदवीचे शिक्षण पुणे विद्यापीठातून पूर्ण करत असताना MPSCची तयारी केली आणि MPSCच्या परीक्षेत त्यांनी घवघवीत यश प्राप्त केलं. 2022पासून महाराष्ट्र पोलीस दलात सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाणे येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून उत्तम कामगिरी त्या बजावत आहेत. त्यांच्या या उत्तम कार्यामुळे त्यांना बसवरत्न पुरस्कार, नारी सन्मान पुरस्कार, रमाई लेख पुरस्कार यासह अनेक पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले आहे. त्यांची नुकतीच जुलै महिन्यात सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. अक्कलकोटच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. अक्कलकोट तालुक्यातील करजगीच्या कन्येची पोलीस उपनिरीक्षक पदावरून सहाय्यक पोलीस निरीक्षकपदी निवड. सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या संजीवनी व्हट्टे यांची पोलीस निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल सोलापूरसह अक्कलकोट तालुक्यातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.